अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांच्या वादग्रस्त विधानामुळे पक्षात पुन्हा एकदा वादळ उभे राहिले आहे. दिवाळीच्या निमित्ताने प्रत्येक नागरिकाने केवळ हिंदू लोकांच्याच दुकानातून खरेदी करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. या विधानामुळे पक्षप्रमुख अजित पवार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून आता मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. पक्षाच्या अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार संग्राम जगताप यांचे वर्तन वारंवार समजावून सांगितल्यावरही सुधारणा होत नसल्याने आता त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली जाईल. पक्षाने सांगितले आहे की त्यांच्या विधानामुळे पक्षाच्या सर्वसमावेशक भूमिकेला तडा पोहोचत आहे आणि त्यामुळे त्यांच्या विचारांना पक्ष मान्य नाही. नोटिशीनंतर संग्राम जगताप यांनी आपली बाजू मांडावी लागेल, ज्यावरून पुढील कारवाई निश्चित होईल. अहिल्यानगर शहर गेल्या काही दिवसांपासून धार्मिक तणावाचे केंद्र बनले आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी औरंगजेब फॅन क्लबच्या आंदोलनामुळे येथे आधीच खळबळ उडाली होती, तर आता पुन्हा तणावाचे वातावरण दिसून येत आहे. एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांच्या जाहीर सभेदरम्यान माजी खासदार इम्तियाज जलील यांनी संग्राम जगताप यांच्या विधानाचे विरोध केले. तसेच करमाळा येथील हिंदू जन आक्रोश मोर्चात त्यांनी पुन्हा एकदा या विषयावर चर्चा केली. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की अशा वादग्रस्त विधानांमुळे पक्षांच्या प्रतिमेला गंभीर नुकसान होऊ शकते. त्यामुळे अजित पवार यांचा निर्णय काटेकोर कारवाई करण्याचा असल्याचे दिसते. पक्षाचे धोरण सर्वसमावेशक राहावे आणि समाजात सामंजस्य राखले जावे, हीच या कारवाईमागील मुख्य उद्दिष्टे आहे. या घटनेमुळे अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा धार्मिक संवेदनशीलतेवर लक्ष देणे गरजेचे ठरले आहे आणि पुढील काही दिवसांत या प्रकरणावर समाजातील चर्चाही मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.